नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत Valentine Day म्हणजे हा प्रेमाचा दिवस आपण साजरा करतो 14 फेब्रुवारीला. तर 7 फेब्रुवारीपासून तर 14 फेब्रुवारीपर्यंत प्रेमाची वारे ही वाहत राहतात. Teddy day, Cadbury day, chocolate day, परत फूल डे, रोज डे, असे वेगवेगळे डे त्यांचे चालू असतात. तर Valentine Day हा भारत देशातच नव्हे तर जगभरामध्ये का साजरा केला जातो याबद्दल आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओमध्ये शेवट पण राहा, तुम्हाला सगळी मी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. चलो. Valentine Day हा प्रेम दिवस म्हणून 14 फेब्रुवारी रोजी जगभरात साजरा केला जातो. हा एक ख्रिश्चन सणसुद्धा आहे. हा दरवर्षी 14 फेब्रुवारी या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी लोक आपापल्या आवडत्या व्यक्तीला शुभेच्छा, संदेश, फुले किंवा चॉकलेट पाठवून प्रेम व्यक्त करत असतात. दिवस सेंट व्हॅलेंटाईन नावाच्या ख्रिश्चन हुतात्म्याच्या नावाने साजरा करतात. इसवी सन पूर्व 270च्या आसपास एक ख्रिश्चन संत व्हॅलेंटाईन होऊन गेले. एका दंतकथेनुसार संत व्हॅलेंटाईनचा हा बलिदान दिवस आहे. परंतु युरोपमध्ये अजूनही संदिग्धता आहे की नक्की कोणत्या व्हॅलेंटाईन नावाच्या व्यक्तीपासून सुरुवात झाली. नंतरच्या काळात जगातील अनेक ठिकाणी प्रणय आणि प्रेमाचा एक महत्त्वपूर्ण सांस्कृतिक, धार्मिक आणि व्यावसायिक उत्सव बनला. पाश्चात्य ख्रिश्चन चर्च हे Valentine Day 14 फेब्रुवारीला साजरा करतात आणि पूर्व सनातनी चर्च 6 जुलै ते 30 जुलै रोजी साजरा करतात. तिसऱ्या शतकात रोमन साम्राज्यात छळलेल्या ख्रिश्चनाची सेवा केल्याबद्दल रोमच्या सेंट व्हॅलेंटाईनला तुरुंगात टाकल्याचा वृत्तांसह 14 फेब्रुवारीशी जोडलेल्या विविध व्हॅलेंटाईनशी संबंधित अनेक हुतात्मे. परंपरेनुसार सेंट व्हॅलेंटाईनने त्यांच्या जेलरच्या अंध मुलीला दृष्टी बहाल केली. दंतकथेतील नंतरच्या अनेक जोड्यांनी ते प्रेमाच्या थीमशी अधिक चांगले जोडले आहे. 18व्या शतकातील अलंकाराने आख्यायिकेचा दावा केला आहे की ज्याने जेलरच्या मुलीला त्यांच्या फाशीपूर्वी निरोप म्हणून your Valentine स्वाक्षरी केलेले एक पत्र लिहिले. आणखी एक जोड संदेश व्हॅलेंटाईनने ख्रिश्चन सैनिकांसाठी विवाह केले ज्यांना लग्न करण्यास मनाई होती.
सेंट व्हॅलेंटाईनचा उत्सव पॉप गेलेसियस इसवी सनमध्ये 496मध्ये स्थापन केला होता, जो रोमच्या संत व्हॅलेंटाईनच्या स्मरणार्थ 14 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो, जो इसवी सन 259मध्ये त्या तारखेला मरण पावला. हा दिवस 14व्या आणि 15व्या शतकात रोमॅन्टिक प्रेमाशी जोडला गेला, जेव्हा दरबारी प्रेमाच्या कल्पना रोमॅन्टिक फुटल्या वरवर पाहत्या वसंत ऋतूच्या सुरुवातीच्या लव्हबर्ड्सच्या सहवासामुळे. 18व्या शतकातील इंग्लंडमध्ये हे अशा प्रसंगात वाढले ज्यामध्ये जोडप्यांनी फुले सादर करून, मिठाईची ऑफर देऊन आणि ग्रीटिंग कार्ड व्हॅलेंटाईन म्हणून ओळखले जाते, पाठवून एकमेकांबद्दलचे प्रेम व्यक्त केले जाते. आज वापरल्या जाणाऱ्या Valentine Day चिन्हांमध्ये हृदयाचे आकाराचे बाह्यरेखा, कबुतर आणि पंख असलेल्या कामदेवाची आकृती समाविष्ट आहे. 19व्या शतकापासून हस्तलिखित व्हॅलेंटाईनने मोठ्या प्रमाणावर ग्रीटिंग कार्ड्सला मार्ग दिला आहे. इटलीमध्ये सेंट व्हॅलेंटाईन किस प्रेमींना एक रोमॅन्टिक प्रतीक आणि देणाऱ्या हृदयाला अनलॉक करण्यासाठी आमंत्रित म्हणून, तसेच मुलांना अपस्मार, ज्याला सेंट व्हॅलेंटाईन मेलाडी म्हणतात, पासून दूर ठेवण्यासाठी दिल्या जातात. सेंट Valentine Day कोणत्याही देशात सार्वजनिक सुट्टी नाही, जरी तो अँग्लिकन कम्युनियन आणि ल्युथेरन चर्चने अनेक भाग 6 जुलै रोजी रोमन प्रेस्बिटर सेंट व्हॅलेंटाईनच्या सन्मानार्थ आणि 30 जुलै रोजी इंटर आधुनिक टळणीचे बिशप मॅटियर ह्यरोमॅटियर व्हॅलेंटाईन यांच्या स्मरणार्थ सेंट Valentine Day साजरा करतात. जगभरातील साजरीकरण आपण पाहूयात. Valentine Day प्रथा ग्रीटिंग कार्ड पाठवणे व्हॅलेंटाईन म्हणून ओळखले जाते. मिठाई आणि फुले सादर करणे सुरुवातीच्या आधुनिक इंग्लंडमध्ये विकसित झाले आणि 19व्या शतकात इंग्रजी भाषिक जगामध्ये पसरले. 20व्या शतकाच्या उत्तरार्धात 21व्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात या प्रथा इतर देशांमध्ये पसरल्या, जसे की हॅलोवीन किंवा ख्रिसमसच्या पैलूंपेक्षा, जसे की सांताक्लॉज. Valentine Day अनेक पूर्व आशियाई देशांमध्ये साजरा केला जातो, ज्यामध्ये सिंगापूर, चीन आणि दक्षिण कोरिया. लोक व्हॅलेंटाईनच्या भेटवस्तूंवर सर्वाधिक पैसे खर्च करतात. भारतातील Valentine Day मोठ्या प्रमाणावर हा दिवस प्रेमी कडून साजरा केला जातो. तथापि Valentine Day हा आपल्या संस्कृतीविरुद्ध आहे असे म्हणून भारतातील बजरंग दल व इतर कट्टरतावादी हिंदू धार्मिक संघटना याला विरोध करतात. असे असतानाही Valentine Day भारतामध्ये जास्त प्रमाणात लोकप्रिय होत आहे. तो फायनली मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही व्हॅलेंटाईन डेची माहिती? आणि तुम्हाला मी सांगितले माझ्या सोप्या आणि साध्या भाषेमध्ये जी तुम्हाला समजेल. कशी वाटली, काय वाटले, नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडले असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. माहितीपूर्वक व्हिडिओ तुम्हाला आपल्या या चॅनलवर मिळत राहतील. तर चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, पुढील अशाच माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. चला बाय.